विजवू दाखव. हे काय व्हिडिओ कसं? आता आपण ज्योतिबावरती आलेलो आहे आणि ज्योतिबावरती कुणीतरी जंगलाला हे आग लावल्या, माचीस टाकली आणि आग लावल्या. ह्यात किती प्राणी मरायला लागल्यात, ही मोठी मोठी झाडं जळायला लागलेत. आपण बघा, जरी आग नाही लावली तरी सुद्धा गवत येतं, पण ह्यात असणारे किती प्राणी, मुंग्या, किडे किती मरतात याची कुणालाही जाणीव नाही. म्हणून असा मूर्खपणा ही लोक करतात. आता हे विजना झालंय, पूर्ण वर्ण जळत आले. आणि जंगल जाळून तुम्ही काय करताय? तुमच्या घरचं आहे का ते? गव्हर्नमेंटचं आहे. आणि हे असं जाळून आपल्या देशाचं नुकसान करायचं काम ही माणसं करतात आणि त्यांना वाटत असेल की आम्ही चांगलं कार्य करतोय. फार मोठा गैरसमज आहे त्या मूर्ख लोकांचा. हे असं आग लावून पूर्ण नुकसान करायचं जंगलात. हे पूर्ण आग लागल्या, वरनं जळत आता हे झाड जळलं, हे झाड आता मरणार. पाऊस नाही म्हणून ओरडतोय, दुष्काळ तिकडे पडायला लागला, इकडे आता दुष्काळ पडायची वेळ आल्या. याचं कारण फक्त हे आहे की अशी आग लावणे, झाडं मारणे, फॉरेस्ट झाडं लावतंय. आपलं काम आहे जंगल जाळायचं आणि देशाची वाट लावायची. हे अशा मूर्खपणा करणारे लोक आहेत, त्यांच्यामुळं देशाची वाट लागायला लागल्या. ही फार मोठी चूक आहे, हे लक्षात ठेवा. ज्यानं मी जंगलाला आग लावल्या त्या माणसाला कधीही देव माफ करणार नाही. या पृथ्वीवर त्याला कुणीही माफ करू नये, कारण त्याने किती लोकांची हत्या केली आहे, किती जीव मारण्याचं कार्य केलं हे यावरून दिसतंय. त्याच्यात किती प्राणी मरत असतील, किती प्राणी मेले असतील. जवळजवळ हजारो एकर जंगल आहे, सगळं आग लावले. आता हे जंगल इथं फक्त आग लागणे, आम्ही विझवायला लागलो पण हे विझत नाही, ही विझायला लागलं विझत नाही, ही पूर्ण हे झाले. काय साध्य केलं कोणाचं नाही. भरपूर प्रयत्न करत पण नाही विझत. आता आलो की बघितलं, इथं विझत नाही, पूर्ण आग लागली आहे. तिथे ती पाण्याची बाटली आहे, ती पाण्याची बाटली तर टाकून बघूया काही विझते का थोडं बघायचं. पण हे असा मूर्खपणा करून काय साध्य केलं? मूर्खपणा आहे हा लोकांचा. आणि हे असलं करू नका. असं करून आपण देशाची वाट लावतो हे लक्षात ठेवा. की आता हे विझत नाही आहे, हे विझणार पण नाही, फॉरेस्टवाली येणार पण नाही, जंगल आहे जळू दे म्हणणार.
काय करायचं सांगा. ती त्या लोकांना पण माहीत नाही. ती येईपर्यंत पूर्ण जंगल जळलेलं असणार आहे. असं आग लावू नका आणि हे नुकसान होतंय याची जाणीव ठेवा. की आता आग लावल्या त्या महामानवाला आता मी काय म्हणू, तो मूर्खपणा त्या व्यक्तीने केलेला आहे. तर अशी जंगलाला आग लावून तुम्ही काही साध्य करत नाही, तुम्ही देशाचं नुकसान करता एवढं लक्षात ठेवा. आणि प्राणहानी करायचं कार्य तुम्ही करता हे पण लक्षात ठेवा. त्यामुळं इथून पुढे तरी सावध राहा, असं काही करू नका. त्या आग लावल्या काय करायचं सांगा. जंगल आपलं आम्ही आमच्या पद्धतीने विझवायचा प्रयत्न करतोय, काय विझत नाही. ती लोक ही लोक अशी जाळतात बघा, जंगलाला आग लावतात आणि नुकसान देशाचं होतं. काय करायचं, पूर्ण नुकसान व्हायला लागले. तरी हे असं आग लावून नाही चालत बाळांनो. किती प्राणी मरायला लागले. हे आम्ही सांगण्याचं कारण आहे, जागृती लोकांच्यात व्हायला पाहिजे, गरज आहे आपल्या लोकांच्या जागृती होण्यासाठी गरज आहे आज. ही बघा, काय विजत नाही काय नाही, तरी प्रयत्न थोडासा करायचा. काय केले लोकांनी, या आग लावून देशाची वाटच लावणार त्यांना मूर्खपणा करतायत. अशा लोकांसाठी काय बोलायचं. अरे खरंच रे, लय गरम गरम आहे, काय खरं नाही. मोठी काठी काय होते, थांबा आता कळालं. काय करूया. आता काय आग लागली थोडं. चला बाबा नो, काय करूया? पण थोडं राहिले कसं करतो. आज ही झाडं मरतात रे बाळांनो. मनोरंजनासाठी आग लावतात रे. हा फार मोठी चूक आहे मुलांची, लय मोठी. अशी करू नये, त्यानं नुकसान होते, प्राणहानी होते. जंगलातले प्राणी ते जातात दूर, त्यामुळे निसर्ग सुद्धा आपल्यावर, निसर्गाचा पण कोप होतो आणि पाऊस पडत नाही. पाऊस पडत नसल्यामुळं परत दुष्काळ आला, महागाई वाढते, सगळ्या गोष्टी आहे. त्याचं चिंतन करण्याचं असं काही नाही, फक्त महागाईला सरकार जिम्मेदार आहे, महागाईला ही लोकसुद्धा जिम्मेदार आहे, आग लावणारे. आम्ही नुसतं सरकारच्या नावानं वरडायचं, महागाईला सरकार जबाबदार आहे. कसं जबाबदार आहे सरकार? महागाईला सरकार जबाबदार नाही. काय करूया सांगा, महागाईला आपण जबाबदार आहे.
ओ काका, यायला लागते काय?
जरा आला तर बरं होईल दादा, आला तर बरं होईल. ही लोक आग लावून जातात.
हो, याय पाहिजे काय?
होय, जरा या की दादा, जरा जरा आला तर बरं होईल. कारण काय झालंय, बराच वेळ झाला विझवायला लागलंय, विझेना झाले हो.
आलो आलो आलो.
वरचं फक्त विझवायचं राहिलं बघा.
आता काय माणसाचं काय असणार?
ही या, ही फार मोठी चूक केलेली आहे.
म्हणलं काय नाही त्याला.
ही बघा आग काय. चला, झालं झालं झालं.
म्हणजे ते धुंदलं का नाही, वारं लागलं की ते परत होत.
ही ज्योतिबावर आग लावल्या कुणी? आम्ही छोटासा प्रयत्न केला विझवायचा. आपण बघा आग कुणी लावल्या माहीत नाही. आता ह्यातून जरा पलीकडे जाऊन आग जरा विझवतो. बस, आग विझली याचा आम्हाला आनंद आहे. हा, फक्त लोकांना एवढी विनंती आहे, अशी आग लावू नका बाळांनो.
ते नव्हे,
ह्या आग लावून काय साध्य करताय जरा.
ते आग विझले का नाही,
आम्ही आता इथं आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग बऱ्यापैकी विझलेली आहे, पण लोकांना एवढी विनंती आहे की अशी आग लावू नका, जेणेकरून जंगलाचं नुकसान होतंय आणि प्राणी इथून पळून जातात.
अगदी बरोबर.
आणि परत पाऊस आला, पाऊस येणं न येणं परत प्रॉब्लेम होतो, झाडं मरून जातात. त्यामुळं आग चूट लावू नका एवढी विनंती आहे. जय हिंद, जय भारत.